तर पूर्ण तयारी झाली आहे बाकीची, ही सगळं तयारी. हॅलो गाईज, तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर तुम्हाला माहिती आहे की आमच्या गावामध्ये सप्ताह लागलेला आहे आणि त्यानंतर आज सप्त्याचा तिसरा दिवस आहे. सो आज आम्ही महाराज घेतलेला आहे, म्हणजे माझ्या चुलत्यानं आणि आमच्यामध्ये महाराज घेतलेला आहे. तर त्या महाराजांसाठी भैयानं काही सामान आणले, त्यानंतर हार वगैरे आणले. सो बघूया आपण, तो आलाय आता, तर बघूया आज काय काय होतं. तर तर भैयानी ते तोफ आणलेले चार. तर मी त्याला विचारत होते की चार कधी वाजवायच्या. सो तो सांगू लागला मला की फर्स्ट महाराज आल्यानंतर वाजवायची, दुसरी महाराजांना हार घातल्यानंतर, तिसरी तिथं पोचल्यानंतर, असं काहीतरी सांगू लागला. तर ठीक आहे, जाऊ दे, ते मला नाही कळलं एवढं काही. तर हे बघा, इथं महाराजांसाठी हार आणलेला आहे हा. तर मला खूप आवडलेला आणि खूप छान होता. त्याचबरोबर एक विनाकारासाठी पण असतो हार, तर हा झेंडूचा हार त्यांना आणलेला, तर ते नंतर विण्यालाच घालतात. तर हे असे हार आणलेले आणि त्याचबरोबर सुट्टे फुलं पण आणलेले, जे की आम्हाला महाराजांचं स्वागत करायचं होतं. सो त्यासाठी मी त्याला फुलं सांगितले होते. तर आमच्याकडे खूप वेळ कमी होता, अर्धा तास होता. तर म्हटलं चला आता पटकन पटकन तयारी करावी. तर इथे आदितीला आणि दिदीला बसवलेलं फुलांच्या पाकळ्या काढण्यासाठी. तर ते त्यांचं काम चालू होतं तिकडे आणि इथं मी बाहेरचं आवरून घेतलेलं, झाडून काढलेलं, त्यानंतर पाणी वगैरे मारलं, सर्व क्लीन करून घेतलेलं आणि म्हटलं आता रांगोळी वगैरे काढून घेते. सो रांगोळी काढायला घेतलेली आणि दिदीला पण बोलवलेलं, कारण वेळ कमी होता. सो ते पाकळ्या काढायचं झालं होतं त्यांचं. तर म्हटलं चला आता तुम्हाला रंग वगैरे भरू लागा रांगोळीमध्ये. तर साईडची बॉर्डर मी काढून दिलेली तिला आणि त्यानंतर आतमधले कलर वगैरे सो तिनं भरलेले. तर दोघींना मिळून पटकन आम्ही तयारी केलेली, अर्धा तासात तयारी झाली आमची पूर्ण. तर ही बघा इथं कशी झाली आहे रांगोळी. तर सर्वांना खूप आवडलेली रांगोळी झाली आहे. आता फुलं वगैरे टाकून घेत होतो आम्ही आणि त्यानंतर पाय वगैरे धुवायचे, तिथं पण आम्हाला तयारी करायची होती. तिथे पाट वगैरे ठेवायचा, तर पाणी ठेवायचं, त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या, तर ते पण केलं होतं आम्ही. आणि इथं मम्मीने हे असं नाव काढायला सांगितलेलं आम्हाला, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. सो हे गावाकडल्या लोकांना खूप छान वाटतं हे असं काही करायचं असेल किंवा महाराज वगैरे आपल्या घरी येतात, सो त्यांना काहीतरी छान वाटल्यासारखं म्हणण्यापेक्षा नवल वाटतं. तर ते तसंच आमच्या घरी आज वाटू लागलं. आणि इथं बघा दीपक आलेला आहे, त्याचे दहावीचे बोर्डचे पेपर संपलेले आहेत. सो इथं आलता तो आणि त्याला व्हिडिओमध्ये घेते म्हणून तो एकदम फास्ट पळू लागलेला. सो ते जाऊ दे, ठीक आहे, आता असतं कोणाचं पण, कोणाकोणाला लाज वाटतेच किंवा कॅमेऱ्यामध्ये येऊ वाटत नाही. तर हे बघा अशी तयारी केलेली आहे आम्ही इथं पूर्ण.
सिम्पलच आहे पण खूप छान वाटायला लागली. आणि काय झालेलं माहिती आहे, आम्ही एवढी तयारी केली एवढ्या उन्हाच्या उन्हामध्ये आणि त्यानंतर महाराज आले आणि आरामासाठी ते त्यांच्या रिलेटिव्हच्या घरी थांबलेले. सो ते काही इकडे आलेलेच नव्हते लवकर आणि ते जेव्हा आलेले तेव्हा खूप अंधार होता. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर तेव्हा काही हे डेकोरेशन दिसलेलंच नाही, डेकोरेशन बिलकुलच दिसलं नव्हतं, बाकी फक्त रांगोळी दिसलेली.
तर पूर्ण तयारी झाली आहे बाकीची, ही सगळं तयारी केली आम्ही बाहेर. आणि त्यानंतर आता मी माझं आवरून घेते, पटकन ते येणार आहे, सो बघूया नंतर. शंभू.
तर माझं आवरून झालेलं होतं आणि शंभूचं पण आवरून घेतलेलं मी पटकन आणि त्याला झोपवलेलं. सो तो झोपतोय आणि मला इथं गरमी होत होती, तर म्हणलं चला मी टेरेसवरती जाते, थोडीशी हवा वगैरे सुटलेली होती. तर महाराज वगैरे आले नव्हते तोपर्यंत आणि त्यानंतर रात्र झालेली, खूप लाईट पण नव्हती, खूप अंधार झालेला आणि ते आलेले. सो मम्मीने त्यांचं औक्षण करून घेतलेलं तसंच.
फायनली आत्ता सगळं आवरलं आहे, जेवण वगैरे झालं आहे आणि लाईट नव्हती, सो त्यामुळं खूप प्रॉब्लेम होता. तर आता कीर्तन चालू होणार आहे. आता के महाराज वगैरे आलेत, वरती बसले तर, आणि लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी काही शूट करू शकले नाही. सो जेवढं होईल तेवढं शूट करेल मी. सो पाहूया आता आपण जाऊया. तर पिलू पण झोपलेलं आहे, आता उठल तो आणि त्यानंतर तो काय दोन तास झोपत नाही. सो बघू, मी पण जाईल कीर्तनाला आज. तर चला मग पाहूयात.
तर आम्ही असं केलेलं महाराजांचं स्वागत आणि त्यानंतर त्यांची एंट्री पण खूप धूमधडाक्यात आणि खूप छान झालेली. सो त्यानंतर आम्ही घरी आलेलो आणि खूप उशीर झालेला मग आम्हाला घरी आल्यानंतर. तर व्लॉग वगैरे एंड करायला वेळच भेटलेला नाही, तर म्हटलं आता सकाळी व्लॉग एंड करावा. तर आता मी इथे व्लॉग एंड करते. आता हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सो आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.